अहो भाऊ, तुम्ही तुमच्या मुलाला कुठे शाळेत घालणार आहात?
मी माझ्या मुलाला इंग्लिश मीडियमच्या शाळेत पाठवणार आहे.
का बरं इंग्लिश मीडियमच्या शाळेत?
कारण तिथे C B S E pattern आहे म्हणे.
अहो भाऊ, आपल्या गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा या शाळेत सुद्धा यावर्षीपासून C B S E pattern सुरू होणार आहे. शिवाय येथील शिक्षक उच्च शिक्षित आणि अनुभवी आहेत. मुलांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. स्पर्धा परीक्षेची तयारी, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, तसेच दुपारच्या जेवणात सकस मध्यान्ह भोजन योजना सुरू आहे. शिवाय निसर्गरम्य शालेय परिसरात विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. तसेच मुलांना खेळण्यासाठी मोठे ग्राउंड आहे. तसेच शैक्षणिक सहल आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन केले जाते. शिवाय प्रत्येक वर्गात स्मार्ट टी व्ही आणि ई लर्निंग सुविधाही उपलब्ध आहे. मी माझ्या मुलाचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा या ठिकाणी प्रवेश घेणार आहे. तुम्ही तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा या ठिकाणीच प्रवेश करा.
हो हो, नक्की. मी माझ्या मुलाचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा या ठिकाणीच प्रवेश घेईन.